नमस्कार, प्रतीक्षा रेसिपीजमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आज मी तुम्हाला परफेक्ट हॉटेल किंवा रेस्टॉरंट स्टाईल पनीर चिली घरच्या घरी कशी करायची याची रेसिपी दाखवणार आहे. छान वरतून कुरकुरीत, आतून मऊ आणि रसरशीत, अगदी सॉसने भरपूर धमाकेदार ही रेसिपी आहे. तर नक्की करून बघा, खूप छान घरच्या घरी बनवून तयार होते. अशी soyabean Chilli केली ना तर विकतची कधीच खाणार नाही. परफेक्ट कलर, टेक्स्चर आणि स्वाद आहे. चला रेसिपीला सुरुवात करूयात. तर इथे मी दोनशे ग्रॅम पनीर घेतलेलं आहे. आता तुम्ही म्हणाल हे असं तीन प्रकारे का, तर हे मी घरच्या गाईच्या दुधाचं तयार केलेलं आहे. त्यामुळे हे तीन भागांमध्ये जरी असलं तरी एकच पनीर आहे, एकच स्वाद आहे आणि मु-, मुख्य म्हणजे प्रोटीनने भरपूर असतं, त्यामुळे पनीर चिली अगदी हेल्दी ऑप्शन आहे. तळलेली जरी असली तरी एखाद वेळेला तेलकट खाल्लेलं काही हरकत नाही. जसं आवडेल तसे ह्या पनीरचे आपण काप करून घेणार आहोत. याहीपेक्षा पातळ उभे रेक्टँगलमध्ये किंवा स्क्वेअरमध्ये जसे आवडेल तसे तुम्ही काप करून घेऊ शकता. तर चौकोनी आकारामध्ये सर्व पनीरचे तुकडे मी इथे कापून घेतलेले आहेत. सांगितल्याप्रमाणे हे दोनशे ग्रॅम पनीर आहे. आता याला चवीनुसार मीठ लावायचं आहे, लाल तिखट घालायची आहे. त्यानंतर डार्क सोया सॉस घालते मी, ऑप्शनल आहे. साधारण एक मोठा चमचा हा डार्क सोया सॉस आहे आणि खाण्याचा रंग घातला आहे चिमूटभर लाल. याने छान रंगतदार ही चिली बनवून तयार होते. जशी विकतची छान कलरफुल असते ना लाल, तसा कलर येतो, बाकी काही नाही. आणि कोटिंगसाठी इथे आपण कॉर्नफ्लोअर वापरणार आहोत आणि याचबरोबर एखाद दोन चमचा तुम्ही मैदासुद्धा घेऊ शकता, पण इथे फक्त मी कॉर्नफ्लोअर घेतलेला आहे. कॉर्नफ्लोअर अवश्य वापरायचं आहे, कारण कॉर्नफ्लोअरमुळे कोटिंग छान येते आणि तळल्यानंतर छान कुरकुरीतपणासुद्धा येतो. त्यामुळे इथे आपल्याला कॉर्नफ्लोअरच वापरायचं आहे. हलकासा पाण्याचा हपका देत छान कॉर्नफ्लोअर मी ह्या पनीरला कोट करून घेतले. एखाद दोन वेळा पाण्याचा हपका दिला आहे, सुकं पुन्हा हे कॉर्नफ्लोअर टाकलेलं आहे आणि छान असं टॉस करत हे छान सर्व पनीरच्या क्यूब्सला व्यवस्थित लावून घेतलेलं आहे. आता इथे आपल्याला पनीर फ्राय करून घ्यायचं आहे. त्याकरता तेल गरम आहे, थोडंसं मिश्रण टाकून बघितलं, मध्यम तेल गरम आहे, गॅसची आच मध्यम ठेवायची आणि मध्यम आचेवर छान क्रिस्पी होईपर्यंत आपण तळून घेणार आहोत. कलरची चिंता करायची नाही, कारण हे काय जास्त भजी जशी सोनेरी होतात तशी होणार नाही, कारण आपण इथे फूड कलर वापरलेला आहे, त्यामुळे छान लाल रंग येईल तळल्यानंतर आणि झाऱ्याला आपोआप समजतं हे क्यूब्स तळताना की हे कुरकुरीत किती झालेत ते. छान परफेक्ट रंगावर कुरकुरीत असे हे तळल्या गेलेले आहेत. पुढे तुम्हाला आवाज ऐकवतेच आणि चिली करण्याची इतर तयारीसुद्धा मी केलेली आहे, त्यामुळे छान ही चिली कुरकुरीतच तयार होईल. बघा काय भारी क्रिस्पी बनून तयार झालेले आहेत. आता इथे कढाईमध्ये आपण चिली तयार करायला घेऊयात. त्यासाठी दोन मोठे चमचे तेल घेतले.
यामध्ये आपल्याला भरपूरसा मेन इन्ग्रेडियंट म्हणजे भाज्या आहेत आणि आलं आणि लसूण आहे. बघा लसूण साधारण दोन लसणाचे, दोन नाही तीन लसणाचे गड्डे मी बारीक चिरून घेतलेला आहे लसूण आणि त्याच प्रमाणात आलंसुद्धा आहे. आलं लसूण भरपूरसं बारीक चिरून यामध्ये घालायचं आहे, ठेचून घालायचं नाही, याचा फ्लेवर खूप छान येतो. हलकंसं परतून घ्यायचं. त्यानंतर यामध्ये भाज्यांमध्ये चौकोनी आकारात म्हणजेच डाईस केलेल्या आहेत ह्या भाज्या. कांदा आहे आणि शिमला मिरची आहे, याचबरोबर उभा असा कोबीसुद्धा चिरून यामध्ये घातला आहे. या व्यतिरिक्त तुम्ही इतर आवडीच्या भाज्यासुद्धा घालू शकता. आता थोडंसं मीठ घातलंय भाज्या परतवण्याकरिता. आपण यामध्ये सॉसेस टाकणार आहोत, त्यामध्ये सुद्धा मीठ असतं, त्यामुळे मीठ प्रमाणात घालायचं आहे. आता एक स्लरी तयार करायची आहे. इथे वाटीमध्ये दोन चमचे मी कॉर्नफ्लोअर घेतले. यामध्ये पाणी टाकून असं स्लरी तयार करून घ्यायची, पेस्ट तयार करून घ्यायची कॉर्नफ्लोअरची. यामुळे काय होतं ना, ज्या वेळेला आपण हे पनीर चिलीमध्ये वापरतो ना, त्याला मसाल्याची छान कोटिंग येते, जे सॉसेस आहे त्याची कोटिंग छान येते पनीरच्या क्यूबवरती. त्यामुळे आपल्याला असं कॉर्नफ्लोअरची स्लरी करून ठेवायची आणि भाज्या परतून झाल्या की सॉसेसबरोबर तेही आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. तर इथे भाज्या हलक्याशा पन्नास टक्के मी शिजवून घेतल्या, अर्ध्या कच्च्या आहे अर्ध्या शिजलेल्या आहे. यामध्ये अर्धा चमचा विनेगर टाकलं आहे, एक मोठा चमचा ग्रीन चिली सॉस टाकला आहे, दोन मोठे चमचे यामध्ये डार्क सोया सॉस टाकला आहे. डार्क सोया सॉसची टेस्ट छान येते. तिखट आवडीप्रमाणे रेड चिली सॉससुद्धा आवडत असेल तर टाकू शकता. टोमॅटो केचप साधारण दोन मोठे चमचे टाकलेला आहे आणि त्यानंतर लाल तिखट टाकलं जरासं. अजिनोमोटो हे टेस्ट एन्हान्सर असतं कुठल्याही चायनीज पदार्थासाठी, तर ते तुम्ही अर्धासा चमचा वापरू शकता. बाहेरच्या चायनीजमध्ये हमखास अजिनोमोटो वापरलं जातं, पण ते खरंच हानिकारक असतं, चांगलं नाही आहे. त्यामुळे अजिनोमोटो न वापरताच ही चिली तयार करा. छान सॉसेस लो फ्लेमवर परतून घेतले. त्यानंतर ही जी स्लरी आहे ना ती खाली तळाला बसते कॉर्नफ्लोअरची, तर एकदा चांगलं हलवून घ्यायचं आणि मग यामध्ये टाकायचं. गॅसची आच मध्यम ठेवायची. हे कॉर्नफ्लोअरचे जे मिश्रण आहे ना ते शिजवणं फार महत्त्वाचं आहे, कच्चं राहू द्यायचं नाही, नाहीतर चिलीची टेस्ट व्यवस्थित येणार नाही. जर तुम्हाला जराशी ग्रेव्ही हवी असेल तर पाणी वाढवू शकता आणि जर पातळ वाटत असेल ना हे पाणी तर तुम्ही यामध्ये आणखी कॉर्नफ्लोअर ॲड करून याची छान स्लरी तयार करून पातळ ग्रेव्हीसुद्धा तयार करू शकता, ज्यांना ग्रेव्हीची चिली आवडत असेल त्यांसाठी. पण मी घट्टसरच मिश्रण ठेवलं आहे, फक्त हलकीशी कोटिंग मला ह्या क्यूब्सवर हवी आहे, त्यामुळे कॉर्नफ्लोअरचं मिश्रण कमी वापरलं आहे. आता कॉर्नफ्लोअर छान शिजला गेलं, परतलं गेलं की यामध्ये तळलेले क्यूब्स टाकायचे पनीरचे आणि छान टॉस करून घ्यायचे, मिक्स करून घ्यायचे. स्प्रिंग अनियन म्हणजेच कांद्याची पात आवडत असेल तर तीसुद्धा वरतून गार्निशिंगसाठी टाकू शकता. मिरीपूड घातली आहे, अगोदर लक्षात नाही राहिलं त्यामुळे शेवटीला टाकली आहे. साधारण एक छोटासा चमचा आहे आणि पुन्हा गार्निशिंगसाठी वरतून कोबी घातलाय बारीकसर चिरून. मस्त इथे आता आपली गरमागरम परफेक्ट कुरकुरीत अशी पनीर चिली तयार आहे.
प्रोटीनने भरपूर घरच्या घरी अगदी हायजिनिक पद्धतीने तयार केले आहे, त्यामुळे लहान मुलांसाठी सुद्धा परफेक्ट रेसिपी आहे. स्नॅक म्हणून सुद्धा करू शकता, स्टार्टरसाठी सुद्धा परफेक्ट रेसिपी आहे. नक्की करून बघा कशी झाली हे कमेंटद्वारे कळवा. तसेच व्हिडिओ आवडल्यास रेसिपीला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया असे एका छानशा मस्त नवीन रेसिपीबरोबर. व्हिडिओ बघितल्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद.